महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिर्डी. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची सभा आठ मे रोजी मालपाणी लॉन्स संगमनेर या ठिकाणी झाली आहे. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, दादासाहेब भुसे तसेच खासदार प्रतापराव जाधव, बबनराव घोलप, भाऊसाहेब चौधरी आणि प्रमुख पाहुणे म्हणून मधुकररावजी पिचड तसेच आमदार किरण लहाने, वैभवराव पिचड, सीताराम गायकर पाटील, कैलासराव वाकचौरे, जालिंदर वाकचौरे तसेच सीताराम भांगरे, शिवाजीराव धुमाळ, बाजीराव दरोडे, मारुतीराव मेंगा, महेश देशमुख, विजय वाकचौरे आणि कोपरगावचे आमदार आशुतोष दादा काळे, कृष्णा आढाव, आमदार स्नेहलताताई कोल्हे, विवेक भैया कोल्हे, मच्छिंद्र नेहे आणि संगमनेरचे आबासाहेब थोरात, कपिल पवार, वैभवराव लांडगे, ॲडव्होकेट श्रीराम गणपुले तसेच अमोल खताळ, श्रीराज डेरे, साहेबराव नवले, विठ्ठल घोरपडे, राजाभाऊ रहाणे, किशोर डोके, राजेश लुटे, कैलास भाऊ कासार, गणपत महाले, जावेद जहागीरदार, संजीव भोर, सोमनाथ भालेराव, डॉक्टर चेतन लोखंडे, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, सुनील घुले तसेच सोमनाथ बोरसे, कृष्णा हसे, सुरेश देवरे, शशिकांत निकम, सतीश महाडिक आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होती. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी संगमनेरकरांना मंत्रमुग्ध केलंय.
शिवाजी महाराज की जय. भवानी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या स्मृतीला वंदन. श्रद्धा सबरीचे साईबाबा यांना वंदन. संगमनेरच्या जनतेला माझा रामराम, नमस्कार. खरं म्हणजे अहिल्यादेवींचा जन्म या जिल्ह्यात झाला आणि परकीय आक्रमणाच्या खुणा पुसण्याचं काम करण्यासाठी अहिल्यादेवींचं नाव आपण या जिल्ह्याला दिलेलं आहे. आणि आज तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी मी देतो, आपल्या महायुती सरकारने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव दिलं. त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेले होते, हायकोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नाव कायम राहिलं. कोणी विरोध केला होता? महाविकास आघाडीने. म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला, हलाल केलं, डोळे काढले, अंगावरची साडी सोडली, अतोनात छळ केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला. अशा औरंगजेबाचं नाव राहावं म्हणून कोण कोर्टात गेलं? हे महाविकास आघाडी. यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का?
अशा अशा लोकांना आपण मतदान करणार जे आता हिंदुस्थानात राहून पाकिस्तानची भाषा बोलू लागले. ते काँग्रेसचे वडेट्टीवार म्हणतात हेमंत करकरे यांना कसाबची गोळी नाही लागली. अरे हेमंत करकरे, कामटे, साळसकर, तुकाराम ओंबळे, तुकाराम ओंबळेनी कसाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही. अशा शहीदांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार? त्यांना कुठल्या जाग पाठवणार? पाकिस्तानची भाषा बोलू लागले. पाकिस्तान पण बोलत होता कसाब कसाब हा पाकिस्तानी नाही, पण पाकिस्तानी नागरिक कसाब आहे हे त्यांना नंतर मान्य करावं लागलं. फारुख अब्दुल्ला काय म्हणतो? पाकिस्ताननी काय बांगड्या भरल्यात, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. अरे काय चाललंय, काय बोलताय? या देशाचं नमक खाताय, या देशाचं मीठ खाताय आणि पाकिस्तानचं गुणगान गाताय. अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार? अशा उबाठाला मतदान करणार? महाविकास आघाडीला मतदान करणार? काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे, तो पाकिस्तानची बोली बोलू लागलाय. आणि म्हणून हिंदुस्थान मधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे. या काँग्रेसला साफ त्याची धुळधाण केली पाहिजे. पुन्हा काँग्रेस उभा राहता कामा नये असं काम केलं पाहिजे. ही खरी देशभक्ती आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो उबाठाच्या बद्दल. उबाठा तर जय श्रीराम श्रीराम नाही बोलू शकत, गर्व संगम हिंदू बोलू शकत नाही, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायचे, पण त्यांना आता लाज वाटायला लागली. हे कसे काय हिंदुत्ववादी असू शकतात? गर्व संगम हिंदू आहे बाळासाहेबांनी नारा दिला, त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलं त्यांच्यासोबत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो, निळवंडे धरण आपण केलं. निळवंडे धरणामधली काही गावं राहिले, मगाशी खासदारांनी ती वाचून दाखवली, त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू, बिलकुल करू. घाट माथ्यावर वाहून जाणारं पाणी, समुद्राकडे वाहून जाणारं पाणी अडवून त्यामधून नगर, नाशिक, मराठवाडा या सगळ्यांना त्या पाण्याचा फायदा होईल असं आपण करू. त्याचबरोबर दुसरी एक मागणी इकडे आली आहे, पुणे नाशिक रेल्वे मार्ग काम झालं पाहिजे आणि संगमनेर पण त्यात पाहिजे ना.
आपल्याला संगमनेर पण घेऊन पुढे जायचं आहे. आणि म्हणून म्हणून संगमनेर सकट पुणे नाशिक रेल्वे टी जंक्शन करून आपल्याला करायचं आहे. आणि मला वाटतं आणखी काय करायचं ते पालकमंत्री आहे, पालकमंत्री मजबूत आहे, चिंता करू नका. आणि म्हणून तुमच्या पालकमंत्र्याच्या मागे हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करतोय, तेरा तारखेला प्रचंड या देशासाठी, या देशातल्या देशद्रोह्यांच्या विरोधामध्ये जे पाकिस्तानची बोली बोलतात त्यांच्या विरोधात चिडून मतदान झालं पाहिजे. सकाळी सात वाजल्यापासून तुम्ही सगळे मतदान करा, एकूण एक आपलं मतदान झालं पाहिजे. शंभर टक्के आपल्या हक्काचं मतदान त्या दिवशी करून घ्या. जेवढे टक्केवारी वाढेल तेवढ्या लोखंडेंचा लीड वाढेल. आणि म्हणून संगमनेरकरांना माझी विनंती आहे, लोखंडेंना मत दिलं म्हणजे कुठं जातं डायरेक्ट जोरात बटन दाबायचं की डायरेक्ट थेट तिकडं बटन तुटल असं काय करू नका. पण तुम्हाला मी सांगतो, तेरा तारखेला आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या विकासासाठी आणि तुमच्या या संगमनेरच्या विकासासाठी धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण रामाचा आणि हा लोखंडे आपल्या कामाचा. जो राम का नहीं तो काम का नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
निवडून आणण्याच्या संकल्पना संकल्पनेतून संकल्पातून या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आणि त्यासाठी आज मुद्दामून राज्याचे मुख्यमंत्री आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या तमाम कार्यकर्त्याच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो, त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. मित्रो, कालच देशाचे लाडके पंतप्रधान विश्वनेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी नगरला सभा घेतली आणि या सभेमध्ये संबोधन करताना देशाच्या सुरक्षेबद्दल त्यांनी चिंतन केलं, ते अतिशय गांभीर्यपूर्वक आहे.
देशाच्या जनतेप्रती त्यांची असणारी भावना, देशाच्या सुरक्षतेबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारी भावना, तमाम देशाच्या शेवटच्या नागरिकाला त्याच्या जीवनामध्ये आपल्याला बदल करता आला पाहिजे. अविरतपणे दहा वर्षामध्ये एकही सुट्टी त्यांनी घेतली नाही. केवळ आणि केवळ आपल्या देशाच्या देशवासियांकरता त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं, असं विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला ज्या विरोधी पक्षाकडे कुठला कार्यक्रम नाही, कुठली दिशा नाही, उद्या त्या सत्तावीस पक्षाची जी मोड बांधलेली आहे त्यांचा प्रधानमंत्री कोण त्यांना विचारलं त्यांना नाव सांगता येत नाही. ते म्हणतात निवडणूक झाली, आम्ही निवडणुकीनंतर सगळे एकत्र बसू, आम्ही एकामेकाचे कपडे फाडू आणि मग तुम्हाला उमेदवार जाहीर. तर म्हणजे आज कालच्या सभेमध्ये आदरणीय मोदी साहेबांनी मुंबईच्या सव्वीस अकराच्या घटनेबद्दल, मुंबईच्या घटनेमध्ये काँग्रेस पक्षाने ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत, मुळातच त्या शंका उपस्थित करून त्या हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या निरपराध नागरिकांचा त्यांनी अपमान केलेला आहे. जे आमचे पोलीस जवान शहीद झाले, जे अधिकारी शहीद झाले, साळसकर असतील, आमटे असतील, या सगळ्या शहीदांचा अपमान त्यांनी केलेला आहे. आणि मग काँग्रेस पक्षानं, त्या महाविकास आघाडीचा प्रमुख पक्ष आहे, त्यांनी खरं जनतेची माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करणार आहे. आणि म्हणून त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक कामं उभी राहील, विकासाची मंदिर उभे राहील, जनमानसाकरता.
आणि मुख्यमंत्री येणार. मला बरेच लोक विचारतात, ह्या भागामध्ये निवडून येताना आपली काय भूमिका आहे? मला वाटतं जिल्ह्यातलं राजकारण करताना दोन तीन गोष्टींचा उल्लेख केला. मी मला वाटतं ह्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये महायुतीचे नेते आहेत, मधुकरराव पिचड साहेब असतील, लांडे साहेब असतील, या ठिकाणी गायकर साहेब असतील, अकोल्याच्या जिम्मेदारी ते बघतात. या ठिकाणी श्रीरामपूरची जिम्मेदारी आहे. त्या ठिकाणी अनेक वर्ष भानुदास मुरकुटे माजी आमदार आहेत, अशोक कारखान्याचे चेअरमॅन आहेत, अशोक सहकारी कारखान्याचे चेअरमॅन आहेत, त्यांनी अनेक वर्ष सामाजिक काम केलं. त्यामुळे या ठिकाणी भानुदास मुरकुटे साहेब करतात या ठिकाणी दुसरी महत्वाची गोष्ट, लोकांमध्ये चर्चा या ठिकाणी कोपरगावमध्ये काय करतील, माजी आमदार संयमराव कोल्हेताई असतील, या ठिकाणी आमदार आशुतोष काळे साहेब असतील, या ठिकाणी संत कोपरगावची उमेदवारी घेतली. आणि म्हणून हा मतदारसंघ लढवत असताना अनेक लोक सहकार्य करत असल्यामुळे या मतदारसंघामध्ये गेल्या दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस पेक्षा अधिक मतं मिळणार. आणि म्हणून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस नंतर या मतदारसंघामध्ये खरं काम नाही. मी दोन गोष्टींचा उल्लेख करेन. मोदी साहेब आल्यानंतर एक पहिलं काम केलं असेल मोदी साहेबांनी. मी एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार चार आणि दोन हजार नऊला कर्जत जामखेडचा आमदार होतो. त्यावेळेस एक गोष्ट माझ्या लक्षात आली, एखाद्या गावामध्ये एखाद्या घरामध्ये आजारी पडलेल्या माणसाला मदत करायची असेल फक्त ते मुख्यमंत्री आणि पंतप्रधान मदत करत असतात. त्यावेळेस डॉक्टरनी त्या कुटुंबाच्या प्रमुखाला सांगितलेलं असतं की एक महिन्यामध्ये ऑपरेशन झालं पाहिजे, एक महिन्यामध्ये ऑपरेशन झालं नाही तर पेशंट आपल्या हातात हाताबाहेरचा आहे. मग तो एकच विचार करतो, या तीन चार लाख रुपयाची खर्च सांगितलेला असतो, ते खर्च कुठून द्यायचा, तो चिंतेत असतो. आणि त्या चिंतेतून एक मार्ग दिसतो, मुख्यमंत्री पैसे देतात, पंतप्रधान पैसे देतात आणि त्यावेळेस ते खासदाराच्या कार्यकर्त्याकडे जातात, आमदाराच्या कार्यकर्त्याकडे जातात आणि त्याला विनवणी करतात की आम्हाला पैसे. ज्यावेळेस तहसीलदारचा उत्पन्नाचा दाखला असेल किंवा हॉस्पिटलचा एस्टिमेट खर्च असेल त्यावेळेस त्याला उपलब्ध होत नाही. आणि डॉक्टरनी सांगितलं असतं एक महिन्यामध्ये ऑपरेशन झालं पाहिजे, आपला माणूस वाचवण्यासाठी तो हॉस्पिटलमध्ये त्याला ऍडमिट करून घेतो, त्याचं ऑपरेशन केलं जातं. आणि राज्याचं या ठिकाणी राज्याचं ज्यावेळेस ते बिलं येतात त्यावेळेस त्याला शासनाची अशी माहिती मिळते की आपण आता बिल भरलेलं आहे, शासकीय पैसे मिळणार आहे. दोन हजार चौदाला देशाचं नेतृत्व करत असताना मोदी साहेबांच्या लक्षात आलं की गरिबाला न्याय दिला पाहिजे. ज्या ज्या घरामध्ये पेशंट असेल, आजारी पडलेला माणूस जिवंत ठेवायचा असेल तर पाच लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज या ठिकाणी पहिलं देण्याचं काम हे मोदी साहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचं आपण आणि अभिमानन केलं पाहिजे की त्या ठिकाणी कोणी कोण समाजाचा माणूस आहे, कोण आपला माणूस आहे, सर्वांना न्याय देण्याची भूमिका मोदी साहेबांनी दिलेली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण बघितलं असेल की आपण अनेक योजना असतील की या ठिकाणी तीन वर्ष झालं ज्या शेतकरी असेल, शेतमजूर असेल, गरीब असेल त्याला न्याय देण्याचं काम आहे या मोदी साहेबांनी केलेलं आहे. आपल्याला ठाऊक आहे प्रत्येक एक ऐंशी कोटी जनतेला पाच किलो धान्य मोफत देण्याचं काम आहे. एका कुटुंबामध्ये पाच माणसं असेल.
त्याला पंचवीस किलो धान्य, सहा माणसं असेल त्याला तीस किलो धान्य या ठिकाणी मोफत देण्याचं काम करतात. त्यांनी बघितलं नाही हा महायुतीचा कार्यकर्ता आहे, हा काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, हा अल्पसंख्याकचा कार्यकर्ता आहे, त्याला न्याय देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. एक लाख कोटी रुपये वर्षाला खर्च करणारा मुख्य पंतप्रधान या ठिकाणी आपण निर्माण केलेला आहे आणि म्हणून आपण केलेल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी लोकांना मतं वाटतो. दुसरी महत्वाची गोष्ट, मोदी साहेब एक तर मला सांगा, या मतदारसंघामध्ये काम करत असताना मी आमदार होतो, त्यावेळेस आबासाहेब निंबाळकर मंत्री होते, मला वाटतं चाळीस वर्ष झालं त्यांनी पाण्याची टाकी बनवली आणि तुट त्यावेळेस त्या लोक बोलायचे की आम्हाला पवऱ्यातून पाणी मिळायचं, पकाल्यातून पाणी मिळायचं, त्या तुटीतून पाणी देणारा जर मंत्री असेल तर आबासाहेब निंबाळकरने आम्हाला तुटीतून पाणी. आता मोदी साहेबांनी प्रत्येक गावाला नळ पाणी पुरवठा केला आणि प्रत्येक घरामध्ये निर्णय केला शुद्ध पाणी देण्याचा. या आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार दोनशे दोनशे कोटी रुपये या प्रत्येक गावामध्ये नळ पाणी पुरवठ्याचे शुद्ध आणि चोवीस तास पाणी देण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. आपल्याला ठाऊक आहे की शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून पंतप्रधान सन्मान योजना काढली. केंद्राचे सहा हजार रुपये आणि राज्याचे या ठिकाणी सहा हजार रुपये, बारा हजार रुपये देणारं सरकार असेल ते महाराष्ट्रामध्ये बारा हजार देणारं शासन असेल, केंद्र आणि राज्य म्हणून शेतकऱ्यांना न्याय देते. मी पहिलं सांगतो, एक रुपयामध्ये इन्शुरन्स देण्याचं काम देशामध्ये कोणत्याही सरकारने केलं नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी एक रुपयामध्ये पीक विमा दिले. मला आठवतं, मी पीक विम्याची मिटिंग घेताना संगमनेरमध्ये चर्चा झाली होती. गेल्या वर्षी दोन हजार दोनशे चार हजार दोनशे शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. मी ह्यावेळेस एक रुपयाचा विमा काढला. या शेतकरी संगमनेरच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी संगमनेरच्या शेतात पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आणि या पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढल्यामुळे आज आपल्याला या ठिकाणी पीक विमा मिळाला आहे. पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला आहे आणि राहिलेला जो आहे पंच्याहत्तर टक्के पीक विमा या ठिकाणी खासदार म्हणून आपल्याला मिळवून देण्याचा मी आपल्याला आश्वासन देतो. राहिलेले पंच्याहत्तर टक्के पीक विमा देण्याचे काम आमचं युती सरकार करेल आणि त्याची पूर्ण जिम्मेदारी. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक अडचणी, म्हणून मला असं वाटतं नामदार या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब येतात.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.